हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
नाही, जेव्हा मला कळालं तेव्हा म्हटलं हे माझ्या एकटीचं काम तर नाहीच आहे. मी त्याला हा विषय फक्त बोलले आणि तो सोबत काम करायला लगेच तयार झाला.
अरे मॅडम, तुम्ही या पार्टीने सोबतच ठेवा, त्याच्यात ना तुमचा खूप मोठा फायदा आहे.
पुढचं माहित नाही मला जितूभाई, पण निदान ही जी आर्थिक परिस्थिती आली आहे माझ्यावर त्यातून तरी मी निभावून निघेल.
अरे मॅडम, હવે તમને શાનું ટેન્શન છે? હે? तुम्ही हे ना त्या पार्टीला तुमच्या हातात ठेवा आणि ती पार्टी तुमच्या हातात राहील ने तर तुम्हाला तर ऑर्डरच ऑर्डर मिळतील आणि तुमचं काम सगळं एकदम सक्सेस होईल मॅडम. हा, पण तुम्ही हे ने एक काम करा, त्या तन्मयच्या लेटर पॅडवर आहे ने तुमच्या कंपनीचं नाव टाका, पण त्याच्यात आहे ने ते तुमच्या पार्टनरशिपचा सब्जेक्ट मेन्शन हवा हो.
म्हणजे मी सांगतेय तर त्यावर तुमचा विश्वास बसत नाहीये का जितूभाई?
रे माझा भरोसा हाय, पण મને बी शेटला भरोसा આપવો પડે કે નહીં? त्याला फक्त साधं तुम्ही 2 ओळीचं लेटर पाठवायला सांगा. अरे એને ખાલી 2 લીટરનું लेटर मोकलવાનું कोण आहे, आणि त्याने पाठवला ने तर तुम्ही लगेच मला पाठवा हो.
ठीक आहे, मी तन्मयला सांगते लेटर पाठवायला, तो लगेच लेटर पाठवेल आणि मी इमिजिएटली ते लेटर तुम्हाला पाठवते. ठीक आहे?
आणि हा एक बात ચોક્કસપણે ध्यानमा રાખો मॅडम, હે काम आपल्याला है ने 12 दिवसात पाहिजे हो. हा, एक बात ध्यानमा રાખજો, ये सर से पानी ऊपर मतलब ये ज्यादा से ज्यादा है ना 15 दिन, 15 दिन के ऊपर ऑर्डर जाना नहीं चाहिए हो.
देऊ. अहो, आम्ही तुम्हाला 15 दिवसात डिलिव्हरी देऊ.
फक्त आम्हाला वर्क ऑर्डर येऊ द्या. आणि हा जितूभाई, वर्क ऑर्डर आणि ॲडव्हान्स या दोन्ही गोष्टी आम्हाला लागतील.
अरे ते सगळं होऊन जाईल, तुम्ही बाकीची चिंता छोडो ने. फक्त एका हातात लेटर द्या आणि एका हातात ऑर्डर घ्या. इकडे तुम्ही लेटर दिला की इकडे ऑर्डर दिलाच मी. हे
ठीक आहे, ठीक आहे, <laughs> चालेल. Thank you Jitubhai, done.
ए भले भले, ए जय श्री कृष्ण, ठेवतो मी. हे मॅडमे बाकी राजरमत रमी લીધી હો. તન્મય દેશમુખ બહુ મોટા પાર્ટી છે હો, મજા પડી જાય.
बरं, कामाला सुरुवात करूया.
हा.
हो, तर ही सगळी आपली टीम आहे. आता यात ज्या काही नोंदी ठेवायच्या आहेत, जे काही हिशोब करायचे आहेत ना, ते ओमी करेल.
उमी, ड्रेसचं मटेरियल, त्याचे डिझाईन्स, त्याचे बिल्स आणि इतर काही गोष्टी, या सगळ्यांची नोंद तू ठेवायची.
Don't worry, मी सगळं नोट करेन.
Good, I am proud of. आणि अनन्या, आपल्या कारखान्यात लक्ष ठेवायला एखादा माणूस हवा, ते काम कोण करणार?
हा, एक कारखान्यात मी थांबणार आहे.
हो, एका कारखान्यात गजोदर थांबेल.
अरे वा, कामगारांवर लक्ष ठेवण्यासाठी गजोदर तू बेस्ट माणूस आहेस.
हा, अरे मी त्यांच्या डोक्यावर बसून ना असा सगळा काम करून घेणार आहे.
पण खरंच त्यांच्या डोक्यावर बसू नकोस.
<laughs> जोक. अरे तसा नाही तन्मय, असा बाजूला स्टूल घेणार, स्टुलावर बसणार आणि सगळ्यांवरती नजर ठेवणार, नाहीतर ते दुसऱ्यांच्या कामामध्ये घुसणार आहे.
बरं ठीक आहे. पण अनन्या, आपलं काम दोन कारखान्यात आहे.
विजयनगरच्या कारखान्यात मी थांबेल.
हे तिथे तुला सुपरवायझर म्हणून जायचंय, हा, डॉक्टर म्हणून नाही.
हा,
तू गप्प बस ना ओमी. अनन्या, मी व्यवस्थित काम करेन.
आणि काय ग, वर्कर्सवर लक्ष ठेवायचंय, तुझ्यावर लक्ष ठेवायला दुसऱ्याला कोणाला पाठवायला लागणार ना?
अनन्या,
असं काही होणार नाही तन्मय. तिच्यावर एखाद्या कामाची जबाबदारी दिली ना की ती नीट पार पाडते. आणि अरे मी आहेच की दोन्ही कारखान्यांमध्ये अधूनमधून चक्कर मारायला.
हो अनन्या, या सगळ्यांना तुलाच कोऑर्डिनेट करायचं.
आणि मी पण अधूनमधून फेऱ्या मारत जाईल फॅक्टरीमध्ये.
नाही मॅडम, तुम्ही आउटडोअरचं कोणतंही काम करायचं नाही, ते सगळं आम्ही करू. तुम्ही फक्त सगळ्यांशी कॉलवर कॉन्टॅक्ट ठेवायचा.
आणि हो, आपल्या ड्रेसेससाठी लागणाऱ्या ज्या काही लेस वगैरे इतर गोष्टी असतील ना, त्या मार्केटमधून शोधण्याची जबाबदारी आत्तूनी घेतली आहे.
पण आत्या, म्हणजे तुम्हाला हे सगळं जमेल ना? कोणी हवंय का मदतीला?
नाही नाही, आणि जमेल ना काय? अरे हे तर माझ्या अगदी आवडीचं काम आहे. तुला सांगते, लावणीचे कार्यक्रम असू देत नाहीतर लोकनाट्याचे प्रयोग, त्यासाठी जे काही कपडे लागतात, आभूषणं लागतात, ते सगळं आणण्याची जबाबदारी नेहमी माझ्यावरच असते आणि त्यामुळे मला सगळ्या मार्केटची छान माहिती आहे.
बरं ठीक आहे, डन आहे मग. आता अजून काही प्रॉब्लेम्स असतील, काही विचारायचं असेल तर तुम्ही मॅडमना विचारा. मॅडम, एक महत्वाचा विषय राहिला.
कोणता विषय?
अनन्या ही आमची अनन्या.
तन्मय, अरे काय बोलतोयस तू?
काय बोलतोयस तू तन्मय? हे काम आम्ही आपलं समजून करतोय.
अगदी बरोबर. तन्मय, पुन्हा हा विषय काढू नकोस हं?
हा, आणि कसं आहे, मला पगार मिळतो आहे, माझा तसा काही अपेक्षा नाही आहे.
अरे असं कसं? हा बिझनेस आहे, सोशल वर्क नव्हे. तुम्हाला फुल न फुलाची पाकळी म्हणून काहीतरी मिळायलाच हवं.
तन्मय, आम्हाला यातलं काही नकोय.
हा.
असं नाही चालणार. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही एखाद्या NGO ला डोनेट करा.
काय?
तन्मय, अरे पण मी
अनन्या मॅडम, मला असं वाटतं आपला जो काही प्रॉफिट असेल त्यातनं काही अमाऊंट आपण अनन्याला देऊ, मग ती ह्या टीम मध्ये डिस्ट्रीब्यूट करेल.
अरे
मला एक कळत नाही, हा विषय आपला का चाललाय?
हा महत्वाचा विषय चालेल.
तन्मय, मग तू तुझ्या प्रॉफिट मधून अनन्याला किती टक्के देणार आहेस?
मॅडम, माझं जे काही आहे ते सगळं तिचंच तर आहे.
तन्मय, ही थट्टा करायची वेळ आहे का?
अनन्या, व्यवहार हा क्लिअर असावा लागतो.
काही गरज नाहीये व्यवहार वगैरे करण्याची. आणि आता आपलं हे काम सुरू होणं जास्त महत्वाचं आहे, कारण ही ऑर्डर आपल्याला 15 दिवसात पूर्ण करायची आहे.
नाही, एवढे दिवस नाही आहेत आपल्याकडे.
अरे असं काय करतोस? आजपासून पूर्ण 15 दिवस आहेत आपल्याकडे.
नाही अनन्या, आपल्याकडे फक्त 8 दिवस आहेत.
अरे आपल्याला ही ऑर्डर 12 ते 15 दिवसात त्यांना डिलिव्हर करायची आहे तन्मय.
अनन्या, मी शेवटच्या क्षणापर्यंत काम करत नाही हे माहिती आहे ना तुला?
तन्मय, तू असं का करतोस पण? अरे निम्मा वेळ आपल्या हातात असताना आपण तो का नाही वापरायचा? फुकट का घालवायचा? आता डिझाईन्स बनवताना सुद्धा 8 तास आमच्या हातात होते, तरी मला सांगितलं याने की 4च तास आहेत म्हणून.
अनन्या, मी आताही 15 दिवसाचे 8 दिवस करीन ह्याची आयडिया तुला असायला हवी होती.
अरे हो, पण असं का करायचं?
त्याच्या मागे कारण आहेत.
काय कारण आहे?
आता समजा आपण 15 दिवस आहेत असं धरून चालेल आणि एखादा प्रॉब्लेम आला, म्हणजे काही मशीन बिघडल्या किंवा कोणी आजारी पडलं, तर त्या 15 दिवसाचे 20 दिवस नाही का होणार?
अगदी बरोबर आहे, असं होऊच शकतं.
होऊच शकतं. म्हणून आता आपल्याकडे 15 दिवस आहेत हे आपल्याला विसरायचंय. 8 दिवस आहेत असं धरून चालायचं. आणि आता आपण लगेच कामाला सुरुवात करूया, आत्ताच्या आत्ता.
आत्ता?
हो आत्ता. कपडा एव्हाना कारखान्यात पोचलाही असेल, वर्कर्सही पोचले असतील, तर आपल्याला दिवस रात्र काम करण्याची गरज आहे.
म्हणजे आपण रात्री पण काम करायचा?
अरे हो, आता रात्र थोडी आणि सोंग फार अशी परिस्थिती आहे समजा, तर आपण रात्रभर काम करू आणि उद्या सकाळी आराम करू.
हा चालेल.
चालेल.
हा, एक कामाला सुरुवात करते.
सदा काय म्हणते, अनन्याचं काम पूर्ण होईल ना रे?
काय होईल काय?
असं नाही रे, तिच्या डोक्यावर एवढं प्रेशर आहे ना कामाचं, काळजी वाटते रे.
हो, पण खूप धीराने घेते ती.
हो, ती समजूतदार आहेच रे.
चहा
नाही घेतो.
आणि बिस्किट्स.
तू घेतलास की नाही चहा?
हो हो, मी घेतलाय. मुलं आज सकाळपासून तिकडेच आहेत हो. त्यांनी काही खाल्लं असेल की नाही?
अगं खाल्ला असणार, आणि मॅडम आहेत की त्यांच्या बरोबर, त्या काय त्यांना उपाशी राहू देतील? खाल्लं असणार, नको काळजी करू तू.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काय होतं ना, कामाच्या घाई गडबडीमध्ये खाण्याकडे जरा दुर्लक्ष होतं.
नंदिनी, तू सदाला सांगितलंस का की आज रात्री सुद्धा मुलं घरी येणार नाही ते?
विसरले हो आई मी.
काय म्हणजे मुलं आज सुद्धा घरी येणार नाहीयेत?
अहो मी सांगायचंच विसरले बघा तुम्हाला. आज ना अनन्या, ओमी, अन्वी, प्राजक्ता आणि गजोदर हे सगळे आज रात्री तिकडेच थांबणार आहेत बघा.
अगं पण ती सगळी तिथे राहून काय करणार आहेत? कारखान्यात टेलर त्यांचं काम करणार, ही तिथे काय करणार आहेत?
अरे कसं आहे ना सदा, कारखानदारांनी त्यांचं काम सलग करावं आणि कुठलंही दुसऱ्याचं काम मध्ये घुसवू नये, म्हणून ते तिथेच थांबणार आहेत आणि ते काम पूर्ण करून घेणार आहेत, असं मला अनन्या म्हणाली. अरे त्या निमित्ताने काम पटकन होईल ना.
हा, असं असेल तर बरोबर आहे.
अरे कसं आहे ना सदा, कारखानदारांनी त्यांचं काम सलग करावं आणि कुठलंही दुसऱ्याचं काम मध्ये घुसवू नये, म्हणून ते तिथेच थांबणार आहेत आणि ते काम पूर्ण करून घेणार आहेत, असं मला अनन्या म्हणाली. अरे त्या निमित्ताने काम पटकन होईल ना.
हा, असं असेल तर बरोबर आहे. एवढी 6-7 माणसं एकदम कारखान्यात गर्दी करून उभी आहेत असं म्हटल्यावर कारखानदार, तिथले टेलर हे मनातल्या मनात का होईना पण विचार करतील, म्हणतील यांचं काम लवकर आटपूयात म्हणजे ही गर्दी कमी होईल.
अगं बाई, <laughs> ही आयडिया आहे होय, काम लवकर संपवून घेण्याची. मला मेलीला आत्ता कळलं बघा. <laughs>
नंदिनी, तो तुझी थट्टा करतोय अगं. <laughs> तू पण.
काय हो, सारखी माझी थट्टा करत असता बघा तुम्ही.
सदा सगळेजण एका कारखान्यात नाहीयेत, तिघ जण या कारखान्यात, तिघ जण दुसऱ्या कारखान्यात.
अच्छा.
बरं मी काय म्हणते, ही सगळी मुलं तिकडेच आहे ना, मग त्यांचा रात्रीचा टिफिन तुम्ही पोहोचवून द्याल का?
हो हो, का नाही, सगळे रात्री तिकडे थांबणार आहेत म्हटल्यावर त्यांच्या रात्रीच्या जेवणाचं बघितलं पाहिजे, घेऊन गेलंच पाहिजे ना.
नाही एवढंच नाही तर उद्या माझ्या ग्राहकांचे टिफिन सुद्धा तुम्हालाच पोहोचवायचे आहेत.
काय
हो मग, अहो गजोदर तिकडे कामात आहे ना, मग टिफिन कोण पोहोचवणार बरं?
म्हणून तुझे टिफिनचे डबे मी पोहोचू?
हं?
मी
मग काय झालं त्यात?
अगं मी प्राध्यापक आहे, मी हे सगळं कसं वाटेल ते प्राध्यापक असा टिफिन घेऊन चाललाय सगळ्यांना पोचवायला.
हो खूप छान दिसेल बघा.
आई तू ऐकतेस ना?
हो ऐकते ना.
अगं मग काय बोलत का नाहीयेस?
नाही नाही, मी तुलाच बोलणार आहे.
मला
सदा ऐक, पहिले तू मुलगा आहेस, मग नवरा आहेस, मग बाप आहेस, मग प्रोफेसर, कळलं? आणि सदा तूच नाही मी म्हणतोस ना कुठलंही काम कमी प्रतीचं नसतं, मग डबे पोचवायला कसली आली रे लाज? हा
हे बघा, ते काहीही असलं तरी मी डबे पोचवायला जाणार नाहीये. हो.
पण का?
का? मी काय ग? का काय विचारतेस? हा? तुझा भाऊराया कुठे? लाडका भाऊराया, त्याला सांग ना. हं? तो काय करतो? खातो आणि झोपतो. त्या कुंभकर्णाला सांग.
हो हो सांगूयात ना, त्यालाच सांगूया, म्हणजे पुन्हा डब्यात वडापाव जाईल.
नको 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 बाबा. अहो तुम्हीच पोहोचवायचे डबे,
हा सदा, मी काय तुला म्हणते, तू सरळ सुट्टी टाक आणि डबे पोचव. हो तुला करायचं आहे, कळलं?
कळलं?
अनन्या ही आमची अनन्या.
अन्वी, ते स्क्वेअर बटन्स नीट लागलेत का बघ. हॅलो,
हा अनन्या,
हा मॅडम बोला.
म्हटलं सगळं ठीक आहे ना तिकडे?
हो सगळं ठीक आहे. या कारखान्यात मी आणि अन्वी आहोत.
अगं बाई, दोघी मुलीच असणार आहात का तिथे?
नाही हो, मी सुद्धा आहे, पण तो जरा पेन काढतोय.
आणि तिकडच्या कारखान्यात कोण कोण आहे?
तिकडे आत्तू आणि गजोदर आहेत. तन्मय अधूनमधून चकरा मारेल दोन्हीकडे.
अगं पण मी येऊ का तिकडे? हे बघ, इन्स्टिट्यूट मधलं सगळं काम झालंय माझं, मी येऊ शकते.
मॅडम, तुम्ही इथे यायची अजिबात गरज नाहीये. तन्मयने सांगितलंय ना तुम्ही घरी बसून आराम करायचा म्हणून. हो, धावपळ करायला आम्ही सगळे आहोत ना. तुम्ही आराम करा, निवांत झोप घ्या. आपण सकाळी बोलूयात.
ठीक आहे, चालेल. बरं, तुम्ही काही खाल्लं की नाही?
हो, दोन्ही कारखान्यात बाबा टिफिन घेऊन आले होते.
चला, हे एक बरं झालं.
ठीक आहे, तुम्ही झोपा मॅडम. Good night.
ठीक आहे, चालेल. Good night, take care, bye.
Anvi, झालेत का?
खूप उशीर झालाय बघा आज टिफिन पोचवायला.
लवकर दे.
हो हे घ्या आणि नीट समजावून घ्या टिफिन, नीट बघून घ्या आधी.
टिफिनच आहे, काय बघायचं?
ओ काय बघायचं म्हणजे काय, इकडचा डबा तिकडे आणि तिकडचा डबा इकडे नको ना जायला. हे बघा, हे बघा, हा टिफिन आहे ना, हा कुलकर्ण्यांचा आहे, ठीक आहे, हा व्यंकटरमणांचा आणि हा बनसोड्यांचा टिफिन आहे. नीट बघून घ्या.
हो ठीक, कळलं मला
अहो अहो नीट न्या, सांभाळून न्या ना.
बाई, नीटच नेणार आहे.
अहो तुम्ही डबे इकडचे तिकडे केलात का?
नाही ग बाई, हा कुलकर्ण्यांचा, हा व्यंकटरमण, तो बनसोडे, झालं.
हा, अहो तुम्ही उलट केलाय.
काय?
हा व्यंकटरमणांचा, हा कुलकर्णींचा आणि हा बनसोड्यांचा टिफिन आहे, कळलं?
हो कळलं.
अहो मार्कर सापडत नाहीये, नाहीतर मी तुम्हाला त्याच्यावर नावं लिहून दिली असते बघा.
हे बघ, मी बनसोडेंचा बरोबर सांगितलेला आहे.
हा, कारण तो एका बाजूला आहे ना म्हणून. हे चंपा पण ना मार्कर कुठे टाकून देते माहिती नाही, दिसतच नाहीये कुठे टाकलाय. आणि मी काय म्हणते, टिफिन नीट आणि व्यवस्थित पोचवा, म्हणजे वेळेवर टिफिन पोचवा. आधीच खूप उशीर झालेला आहे, गजोदर 1 तास आधी निघतो टिफिन घेऊन, तुम्हाला खूप उशीर झाला हो टिफिन पोचवायला. जा, ग्राहकांची तक्रार यायला नको बाबा मला कुठली पण.
नंदिनी, तू माझ्याशी नीट बोला. मी नवरा आहे तुझा, हे डबे पोचवायला ठेवलेला माणूस नाही.
तुम्ही डब्बे पोहोचवण्यासाठी ठेवलेला माणूसच आहात.
काय
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या.